तर बघू शकताय मित्रांनो, Haripurमध्ये किती पाणी वाढले. आता थोडासा ह्यो नवीन पूल झालाय, तो बुडतच आलाय, बघू शकताय. इकडे बघा, हे आहे आकाश पाळणा आहे, कृष्णा वारणा संघ. इकडे पाणी आहे, बघू शकताय मित्रांनो. आमच्या गावात पण थोडं थोडं पाणी शिरले, बघू शकताय तुम्ही. आता आम्ही चाललोय अंकली रोडला पाणी बघायला. बघू शकताय साईडला शेतांमध्ये त्यांनी पाणी शिरले, बघू शकताय. बघू शकताय ह्यो आमच्या Haripurमधला अंकली रोडचा जॅकवेल आहे. जॅकवेल पण थोडंसं बुडतच आलं आहे. आता बघा रस्त्या साईडनं पाणी आले, स्पीड बघा पाण्याला किती आहे. आणि इकडे आमच्या पप्पांच्या मित्राचं फार्म हाऊस आहे, त्यांच्या फार्म हाऊसच्या मागेच पाणी आलेलं आहे, बघू शकताय. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया.